पडद्यावर 20, 25, 30, 40, 50 जणांना बुकलून काढणे, सणासण मारणे, ते सुद्धा निशस्त्र असताना, किती मोठी कामगिरी ही. मात्र घरामध्ये घुसलेला एक चिरकुट तुम्हाला मारून जातो तेव्हा कळतं की तुम्ही हिरो नाही आहात, तुम्ही झिरो आहात. सैफ अली खान याच्यावर एका चिरकुटाने हल्ला केला. त्या चिरकुटाने सैफ अली खान याला गंभीर जखमी केलं. त्याच्या पाठीमध्ये मणक्यामध्ये चाकू खुपसला, मानेत चाकू खुपसला, डोक्यावर वार केले, डाव्या हातावर वार केले, 6 वार केले आणि तिथून तो सही सलामत चिरकुट पळून सुद्धा गेला. म्हणजे ही घटना अशी आहे की एखादा माणूस झोपेमध्ये आहे, अचानक त्याची झोपमोड होते, कुठून तरी खिडकीतून एखादा डास येतो, तो डास त्या माणसाला चावतो आणि आरामात खिडकी बाहेर निघून जातो. अशातलाच हा प्रकार म्हणावासा लागेल मित्रांनो. त्याचं कारण असं आहे की अरबो खरबोंची प्रॉपर्टी असणाऱ्या आणि सतत सोबत बॉडीगार्ड ठेवणाऱ्या या बॉलिवूडच्या भंपक नेत्यांचं हे जे वागणं आहे की स्टंटबाजी करणं, पडद्यावरती रोमांस करत 20-20 जणांना बुकलून काढणं, मात्र प्रत्यक्षात एखाद्याने चापट जरी मारली तरी हे रडत बसतात. मात्र इथे प्रश्न वेगळा आहे. सैफ अली खान याला गंभीर दुखापत झालेली आहे, आमच्या भावना त्याच्या सोबत आहेत, त्याची लवकर रिकव्हरी व्हावी अशीच आमची सदिच्छा आहे. पण सैफ अली खान याच्यावर जो काही हल्ला झालेला आहे आणि यावर आपल्याच महाराष्ट्रातल्या काही राजकीय नेत्यांनी कसे अकलेचे तारे तोडत आपण या राज्यातले सगळ्यात मोठे विदूषक आहोत अशी स्पर्धा सुरू केली आहे, त्या अनुषंगाने आणि या एकंदर घटनेच्या अनुषंगाने आज एक मस्त व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहे. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, मजा येईल तुम्हाला. तेव्हा मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करण्या अगोदर प्रभू श्री रामांचं नाव घेऊया आणि प्रभू श्री रामांच्या मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची ही छोटीशी लिंक नक्की बघूया.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
मध्यरात्री 2 वाजता बांद्रा परिसरामध्ये कमालीची शांतता होती. या शांततेमध्ये एक जण गुरुहरण सिंग या उच्च भ्रू इमारतीचं प्रवेशद्वार न ओलांडता मागच्या भिंतीवरून उडी मारून आतमध्ये येतो. पायऱ्यांनी हा पायी चालत वर जातो, तेव्हा हा CCTV मध्ये दिसत नाही. त्यानंतर 12व्या मजल्यावर हा सैफ अली खान यांच्या घरामध्ये डकमधून प्रवेश करतो. 2 वाजता सैफ अली खान यांची एक मेड म्हणजे त्याच्या मुलाचा सांभाळ करणारी एक आया, हिला जाग येते आणि तिला असं वाटतं की करीना कपूर मॅडम खोलीत आल्या असाव्यात, म्हणून ती पुन्हा झोपून गेली. मात्र 2:30 वाजता तिला परत काहीतरी खुडबुड वाटते म्हणून ती जागी होते आणि बघते तर काय की समोरच्या दरवाजामध्येच एक व्यक्ती उभा आहे आणि तो सैफ अली खान यांचा मुलगा जहांगीर जिथे झोपला आहे त्याच्या जवळ जवळ सरकत चाललेला आहे. आणि मग ती मेड पुढे आली, मात्र त्या मेडला त्या हल्लेखोराने बखोटीला धरलं आणि तिला डांबून ठेवलं, तिला वेठीस धरलं, तिला एका खोलीमध्ये डांबून टाकलं. सैफ अली खानला मध्यरात्री जाग आली, कारण हा आवाज त्याला काहीसा विचित्र वाटला म्हणून तो उठला आणि त्या दिशेने गेला आणि त्याच क्षणी या चिरकुट हल्लेखोराने सैफ अली खान याच्यावर हल्ला करायला सुरुवात केली. आणि दिवसातले 4-4 तास जिममध्ये घाम गाळणारे, महागडे महागडे हजारो लाखो रुपयांचे सप्लिमेंट्स घेणारे, काजू बदाम पिस्ता मनुके खाणारे, सॉरी माफ करा, बैल डुक्कर म्हैस असे प्राणी कापून खाणारे बलदंड बाहू बलशाली सैफ अली खान त्या हल्लेखोराचा मुकाबला करू शकत नाही, दोन हात करू शकत नाही त्याच्याशी. तो त्यांना मारतो, त्यांच्या पाठीत वार करतो, डोक्यावर वार करतो, हातावर वार करतो आणि तिथून निघून जातो. मात्र हे होण्यापूर्वी तो व्यक्ती सैफ अली खान यांना धमकी देतो की मी तुमच्या मेडला बंदिस्त करून ठेवलेलं आहे, मला 1 कोटी रुपये हवे आहेत. हा मुद्दा सगळ्यात मोठा आहे, हा आपण शेवटी डिस्कस करणार आहोत, तेव्हा हा लक्षात असू द्या. सैफ अली खान आणि त्या चिरकुटमध्ये झटापट होते, सैफ अली खान जखमी होतो. तो जो चिरकुट आहे ज्याने सैफ अली खान याच्यावर हल्ला केला होता, बलदंड बलशाही जिममध्ये घाम गाळणारे सप्लिमेंट पावडर खाऊन, गाय बैल डुक्कर म्हैस खाऊन आपली बॉडी वाढवणारे सैफ अली खान धारातीर्थी पडले आणि मग त्यांना तिथून रिक्षाने ऑटोने लीलावती रुग्णालयामध्ये रात्री दाखल करण्यात आलं. किती मोठा विरोधाभास! हजारो करोड रुपयांची प्रॉपर्टी असलेला माणूस याच्या फ्लॅटच्या खाली याची स्वतःची 4 मजली कारची पार्किंग आहे आणि यांचं म्हणणं होतं की यांच्याकडे ड्रायव्हर अवेलेबल नव्हता म्हणून हे रिक्षानं गेले. बरं असो, पोहोचले, रुग्णालयामध्ये उपचार झाले. सैफ अली खान आता ओके आहे, डन आहे आणि आता लवकरच 2 दिवसामध्ये त्याला डिस्चार्ज पण मिळेल असं त्याच्या डॉक्टरांनी सांगितलं. मात्र आता या घटनेवर आपल्या महाराष्ट्रातले काही विदूषक नेते काय काय बरळलेले आहेत हे जरा आपण बघून घेऊया. सगळ्यांचंच म्हणणं आपल्याला काही ऐकून घ्यायचं नाहीये. त्याचं कारण असं आहे की सुप्रिया सुळे यांच्यावर नुकताच एक दुपारी व्हिडिओ आम्ही केलेलाच आहे यावर सविस्तर, त्यामुळे त्यांना वगळूयात. मात्र दोन प्रमुख विदूषक नेते आपल्या या महाराष्ट्राच्या राजकारणात आहेत. एक प्रमुख विदूषक म्हणजे jitendra aawhad. आता ह्याला विदूषक म्हणावं का हा एक मोठा प्रश्न आहे. मात्र दुसरा जो आहे त्याला नक्कीच आपण विदूषक म्हणू शकतो, तो म्हणजे भोंगा राऊत. आता सुरुवातीला jitendra aawhad या विदूषकाने काय अकलेचे तारे तोडलेले आहेत बघा. jitendra aawhad यांचं म्हणणं असं आहे की सैफ अली खान यांनी त्यांच्या एका मुलाचं नाव तैमूर ठेवलं, दुसऱ्या मुलाचं नाव जहांगीर ठेवलं आणि या दोन्ही गोष्टींवरून त्यांना खूप ट्रोल करण्यात आलं आणि कदाचित या ट्रोलर्स पैकीच एकाने जहांगीर आणि तैमूर या नावाचा राग मनामध्ये ठेवून सैफ अली खान याच्यावर हल्ला केला असेल. अरे कुठलं लॉजिक वापरताय आव्हाड साहेब? स्वतःच्या नावाच्या अगोदर आपण डॉक्टर लावलेलं आहे. आता अर्थात हे कुठलेही वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर नाहीयेत, तर हे मानद डॉक्टर आहेत कुठल्या तरी एका विद्यापीठाचे. पण डॉक्टर लावून घेतात ना स्वतःच्या नावाच्या आधी, मग किमान आपण काय बोलतोय याकडे तरी यांचं लक्ष असलं पाहिजे, यांचं भान असलं पाहिजे. किती हास्यास्पद विधान आहे. समजा एखाद्या व्यक्तीने आपल्या मुलाचं नाव चंगीज खान ठेवलं म्हणून कोणी त्याच्यावर हल्ला करेल का हो? मध्यंतरी असाच प्रकार चिन्मय मांडलेकर आणि त्यांची पत्नी नेहा मांडलेकर यांनी मीडिया समोर येऊन गळा काढून रडण्याचा प्रयत्न केला की आम्ही आमच्या मुलाचं नाव जहांगीर ठेवलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला खूप ट्रोल करण्यात येत आहे. मग आता असं म्हणायचं का की चिन्मय मांडलेकर याच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो? आव्हाड साहेब, आपण किती फालतू बोलत आहोत याचं कधीतरी अवलोकन करत जा. पुढे बोलत असताना आव्हाड साहेब म्हणतात की महाराष्ट्र हा गुन्हेगारीकडे वळतोय. बघा कोण बोलतंय, ज्या माणसाने अनंत करमुसेला रात्री त्याच्या घरून उचलून स्वतःच्या बंगल्यावर आणून अमानुष मारहाण केली तो माणूस म्हणतोय की महाराष्ट्रामध्ये गुंडगिरी वाढतीये, दहशतीचं वातावरण आहे म्हणून. अहो तुमच्यासारखे नेतेच पसरवतायत ना. आता अनेक जण म्हणतील की प्रत्येक वेळी आव्हाडावर बोलताना करमुसे प्रकरण काढणं गरजेचंच आहे का? तर हो, गरजेचं आहे. जोपर्यंत अनंत करमुसे यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आव्हाड हा विषय निघाला की करमुसे हे नाव निघालंच पाहिजे. आव्हाडांचं म्हणणं असं आहे की तैमूर आणि जहांगीर हे नाव असल्यामुळे सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे. अरे बाबा, तुझं पण नाव जितेंद्र आहे म्हणून कोणी तुला जम्पिंग जॅक म्हणतं का रे बाबा? तुझं पण नाव जितेंद्र आहे म्हणून तुला कोणी सिनेमे ऑफर करायला आलं का? आपण काय बोलतोय, आपण शुद्धीत तरी बोलतोय की नाही याचं तरी भान jitendra aawhad यांना असावं. आम्ही अत्यंत जबाबदारीने बोलतोय. त्याचं कारण असं आहे की मुंब्र्यामध्ये ड्रग माफिया मार्केट आणि हे अंमली पदार्थांच्या नशेचं मार्केट कोण चालवतं, याचा आका कोण आहे आणि त्या आकानं हा प्रकार तिथे किती बोकाळून ठेवलेला आहे हे सगळ्यांनाच माहीत आहे. तेव्हा jitendra aawhad या विदूषकाने जे विधान केलेलं आहे ते अत्यंत हास्यास्पद आहे मित्रांनो. आणि jitendra aawhad असंच काहीतरी हास्यास्पद विधान करून चमकोगिरी करत मीडियाचं अटेन्शन मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न नेहमीच करतात, मात्र नेहमीच तोंडावर आपटतात. तसेच ते यावेळी सुद्धा आपटलेले आहेत. आता पुढचा विदूषक म्हणजे भोंगा राऊत. या माणसाने तर कहरच केलेला आहे. म्हणजे आपण गांजा पितो हे हा माणूस वेळोवेळी आपल्या विधानांमधून सत्य करून दाखवत असतो. saif ali khan याच्यावर हल्ला झाल्यानंतर भोंगा राऊतांचं म्हणणं असं आहे की काहीच दिवसांपूर्वी राजकुमार यांच्या जयंतीनिमित्त एका आयोजित कार्यक्रमामध्ये saif ali khan सहकुटुंब सहपरिवार नरेंद्र मोदी यांना भेटला. तासभर त्या दोघांमध्ये चर्चा देखील झाली. त्यामुळे saif ali khan याच्यावर जो हल्ला झालेला आहे त्याचा सगळ्यात मोठा धक्का हा नरेंद्र मोदी यांना बसलेला असेल, कारण त्यांची नुकतीच भेट झाली होती. भोंगा राऊताला असं सुचवायचं आहे का की saif ali khan याच्यावर जो हल्ला झालेला आहे तो नरेंद्र मोदी यांच्याशी भेट घेतल्यामुळे झालेला आहे? किती हा मूर्खपणा, किती हा वाह्यातपणा, किती हा मोदी द्वेष. म्हणजे कुठलीही घटना घडली की त्यामध्ये मोदी साहेबांचं नाव घ्यायचं आणि मीडियाचं अटेन्शन आपल्याकडे वळवून घ्यायचं, हे या भोंगा राऊताचं आद्य कर्तव्य. आणि त्याचमुळे या विदूषकाचं थोबाड महाराष्ट्रामधले अनेक जण अजिबातच बघणं पसंत करत नाहीत. या माणसावर बोललेलं सुद्धा अनेकांना आवडत नाही, त्यामुळे या माणसावर आम्ही सुद्धा जास्त बोलत नाही आहोत. आम्हाला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं होतं की बघा महाराष्ट्रातले हे विदूषक कसे मूर्खासारखे बोलत आहेत. आता या दोन मूर्खांचा विषय इथे आपण बंद पाडूया. आपण विषय हा काढूया की सगळेच राजकारणी, सगळेच समाजसेवक, सगळेच बॉलिवूडचे कलाकार, मराठी कलाकार, अमकेन तमकेन सगळेच जण saif ali khan, करीना कपूर यांच्यासाठी सांत्वना दर्शन देत आहेत, यांच्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत, त्यांना न्याय मिळावा म्हणून रडारड करत आहेत, गळे काढत आहेत. मात्र यांचं देशासाठी, राष्ट्रासाठी नेमकं योगदान काय आहे हे तरी एकदा तपासून बघा हो.
बॉलिवूडमध्ये अंमली पदार्थ, नशेचे पदार्थ हे कसे सर्रास सेवन केले जातात याचे अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत. आजपर्यंत बॉलिवूडच्या प्रत्येक सिनेमामधून सनातनी हिंदूंचं खच्चीकरण करण्यात आलेलं आहे. मुस्लिम किती सुंदर, छान आणि महान समाज आहे, महान धर्म आहे आणि हिंदू धर्म कसा नालायक आहे हेच बिंबवण्यात आलेलं आहे. असल्या ह्या नकली षडयंत्री पाताळ यंत्री हिंदू द्वेष्ट्या बॉलिवूडच्या कलाकारांना थोडी तरी किंमत द्यावी का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. सैफ अली खान हा या महाराष्ट्र राज्यातला पहिला व्यक्ती आहे का ज्याच्यावर असा हल्ला झालेला आहे? या अगोदर सुद्धा अनेक दरोडेखोरांनी अनेक घरांमध्ये दरोडे टाकण्यासाठी अनेक जणांचे जीव देखील घेतलेले आहेत. मात्र आपली प्रसिद्धी माध्यमे तिकडे जात नाहीत, कारण तिकडे TRP मिळत नाही. तैमूर बाहेर आला, तैमूरने हिरवा शर्ट घातलेला होता, तैमूरच्या चड्डीचा रंग पिवळा होता, तैमूरने पाणी पिलं, तैमूरने सू केली, शी केली, या असल्या बातम्या आपल्याकडचा मीडिया पसरवत असतो आणि चवीने त्या दिवसभर चघळल्या जातात. पुढे जाऊन ह्या लोकांनी एक कहर केला, जो कोणी तैमूरचा फोटो आणून देईल त्याला 500 रुपये इनाम दिलं जाईल असं जाहीर केलं. सैफ अली खान त्याच्या बायको करीना कपूरने आपल्या फॅमिलीचे फोटो काढायचे नाहीत अशी तंबी पत्रकारांना देऊन टाकली. पत्रकार समोर आले की सैफ अली खान आणि करीना कपूर आरेरावी करत, दमदाटी करत त्यांच्या अंगावर धावून जात त्यांना धमकवायचे की माझ्या मुलांचे किंवा माझ्या फॅमिलीचे फोटो काढू नका. अहो 3-4 दिवसांपूर्वीच सैफ अली खानचं ते धाकटं पोरग जहांगीर घराबाहेर पडलेलं होतं. कॅमेरामन पत्रकार त्याचे फोटो घेत होते, तेव्हा हे 4 वर्षांचं जहांगीर नावाचं कार्ट त्या पत्रकारांच्या अंगावर धावून गेलं आणि त्यांना धमकवायला लागलं. ए तेरे को समझता नहीं क्या रे, एक बार बोला तो फोटो मत निकालना, अक्कल नहीं है क्या तुम लोगों को. या भाषेमध्ये हे 4 वर्षांचं पोरग पत्रकारांशी आणि कॅमेरामनशी बोलत होतं. यावरून तुम्ही अंदाज लावा मित्रांनो, यांनी यांच्या मुलांना काय संस्कार दिलेले असतील. आणि अशा लोकांसाठी महाराष्ट्रातले सगळे तमाम विचारवंत, बॉलिवूडचे कलाकार, मराठी कलाकार आणि राजकीय नेते गळा काढायला लागलेत. लाजावा कशा वाटत नाही त्या लोकांना. सैफ अली खान याच्यावर जो हल्ला झालेला आहे तो निषेधार्ह आहेच. दया नायक सारख्या एन्काउंटर स्पेशलिस्टच्या नेतृत्वाखाली 20 पथकं तयार करण्यात आलेली आहेत त्या आरोपीला पकडण्यासाठी. तो पकडला जाणार हो, तो चिरकुट आहे तो. मात्र अनेक जण असं म्हणत आहेत की खंडणी वसुली करण्यासाठी तो त्याच्या घरामध्ये घुसला सैफ अली खानच्या. अरे इतका कोणी मूर्ख असू शकतो का की इतक्या हाय सिक्युरिटी एरियामध्ये, इतक्या हाय सिक्युरिटी बिल्डिंगमध्ये केवळ चाकू घेऊन कोणी 1 कोटींची खंडणी मागण्यासाठी सैफ अली खान याच्या घरामध्ये घुसेल? कदाचित असं असण्याची शक्यता आहे की तो भुरटा चोर आहे, त्याला जे घर दिसलं त्या घरामध्ये तो घुसला, समोर जो व्यक्ती आला त्याला आपल्या बचावासाठी यानं मारलं आणि तिथून पळाला. आता ते घर किंवा ती वास्तू सैफ अली खानची निघाली, यामध्ये त्या बुरट्या चोराचा काय दोष आहे? चोरी करणे हा गुन्हाच आहे. मात्र ज्या पद्धतीनं हे सगळं प्रकरण रंगवलं जातंय, ज्याला अंडरवर्ल्ड कनेक्शन जोडलं जातंय, ज्याला खंडणीचं कनेक्शन जोडलं जातंय, आव्हाडांसारखे मूर्ख म्हणतायत की तैमूर आणि जहांगीर नाव ठेवलं म्हणून मारलं, राऊतांसारखे बेवकूफ म्हणतायत की नरेंद्र मोदींना तो जाऊन भेटला होता म्हणून त्याला मारलं. अशा कंड्या पिकवण्यामध्ये खरं तर काहीच अर्थ नाहीये. मात्र आपण जर आपलं थोबाड उचकटलं नाही तर मग आपला मीडिया आपल्याला अटेन्शन देणार नाही, हे या मूर्खांना माहीत आहे. आणि हे मूर्ख काहीतरी बरळतात आणि यांचे ते मूर्ख फॉलोअर्स आपला नेता किती हुशार आहे याच्या डिंग्या वाजवत फिरतात. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो आम्ही सगळ्यात सुरुवातीला मांडला होता की त्या चिरकुटाने सैफ अली खानच्या मेडला खोलीत डांबून ठेवलं आणि सैफ अली खानकडून 1 करोड रुपये मागितले. हाच सगळ्यात मोठा विनोद वाटतो ह्या सगळ्या घटनेमधला आणि पत्रकारितेमधला मित्रांनो, की मेडला खोलीमध्ये डांबून एखादा व्यक्ती 1 कोटी रुपये मागू शकतो का? अरे त्याला 1 कोटी रुपये मागायचे असते तर त्याने सैफ अली खानच्या त्या 4 वर्षांच्या जहांगीर नावाच्या मुलाला खोलीत डांबलं असते ना, आणि तेव्हा 1 कोटी काय, सैफ अली खानने त्याला 10 कोटी सुद्धा दिले असते ना. म्हणजे मेडला, नोकराणीला, एका आयाला खोलीमध्ये डांबल्यानंतर 1 कोटी रुपये मिळतात असं त्या चिरकुटाला वाटणं, यातूनच त्याची विद्वत्ता दिसते. आणि जर त्याला असं वाटलेलं नसेल आणि ही सुद्धा एक कंडी पिकवण्यात आलेली असेल तर मग आपला मीडिया धन्य आहे रे बाबा, हो धन्य आहे. असंही सैफ अली खान प्रकरणावरून गेले 2 दिवस मीडियामध्ये तीच तीच चर्चा चालू आहे. आता संतोष देशमुख यांच्या मुलीचे वैभवीचे अश्रू कोणालाही दिसत नाहीयेत, बरोबर ना? ज्या तडकाफडकी कळवळीने काळीज पिळून आल्यासारखं सुप्रिया सुळेंनी लोलोला फोन केला होता, बेबो कशी आहे विचारलं होतं, तसाच तडफडीनं कळवळीनं काळीज पिळवटून धनंजय देशमुखला फोन करून वैभवी कशी आहे रे असं नसेल विचारलं ना, नसेलच विचारलं. कारण हेच जर त्यांना विचारायचं असतं तर मीडिया गोळा करावा लागला असता, मात्र त्यांच्याकडे तेवढा वेळच नव्हता. शिवाय धनंजय देशमुख सैफ अली सारखा सेलिब्रिटी थोडी आहे. तेव्हा मित्रांनो, या भंपक राजकारण्यांचं, या बेताल वागणाऱ्यांचं जे वागणं आहे ते वेळीच लक्षात घ्या. यांना फॉलो करायचं की नाही हे ठरवा, कारण आपण कोणाला फॉलो करतोय हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. मित्रांनो, या व्हिडिओतून फक्त एवढंच दाखवून द्यायचं होतं की बघा, एका अत्यंत टोकार फालतू दळभद्री दर्जाहीन अभिनेत्यासाठी आपल्याकडे मीडिया आणि राजकीय नेते कशी पळापळ आणि धावपळ करतात हे चालूच राहणार आहे, कारण हे केल्याशिवाय यांची पोटच भरत नाहीत. त्यामुळे कळकळीची विनंती आहे मित्रांनो, हे लोक सर्वसामान्यांसाठी अजिबात काम करणार नाहीत, हे तुमच्या आमच्यासाठी काम करणार नाहीत. तेव्हा आपल्याला आपली काळजी स्वतःच स्वतःला घ्यायची आहे. तेव्हा स्वतःची पण काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची सुद्धा काळजी घ्या. उद्या जर आपल्यासोबत अशी एखादी घटना घडली तर कुठलीही सुप्रिया सुळे, कुठलाही जितेंद्र राऊत, कुठलाही भोंगा राऊत आपल्या कुटुंबाला सांत्वनासाठी सुद्धा फोन करणार नाही किंवा आपली विचारणा करण्यासाठी सुद्धा फोन करणार नाही. आपल्यालाच आपली काळजी घ्यायची आहे. तेव्हा नेहमी सावध राहा, सतर्क राहा आणि कुटुंबाची काळजी घेत चला. प्रभू श्रीरामांचं नाव घ्या, कुठलंही संकट आडवं येणार नाही आणि आलं जरी तरी प्रभू हनुमान ते संकट हाणून पाडतील. तेव्हा प्रभू श्रीरामाचं मूळ पवित्र राम भजनच गा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. प्रभू श्रीरामांच्या मूळ पवित्र राम भजनाची स्तुती गा, हे राम भजनच गा, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. आपल्या हिंदू मित्र परिचितांमध्ये देखील हेच मूळ पवित्र राम भजन शेअर करा. हिंदू प्रपंच महाप्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनल्सला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.